दिवस रात्र प्रवाशांची वर्दळ असलेल्या Swargate एसटी स्टँडवर एका 26 वर्षीय तरुणीवर झालेल्या अत्याचाराच्या घटनेनं एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणानं राज्यात संताप व्यक्त केला जातोय. Swargate एसटी डेपोच्या आवारात झालेल्या एका शिवशाही बसमध्ये तरुणीवरती अत्याचार झालाय. या घटनेनंतर बसच्या सुरक्षिततेचा मुद्दा ऐरणीवरती आलाय. पुण्यातील Swargate बस स्थानकात घडलेल्या बलात्कार प्रकरणातील आरोपी दत्ता गाडे हा शिरूर तालुक्यातील गुनाट येथील असल्याचं निष्पन्न झालंय. दत्ता गाडे हा राजकीय नेत्याचा कार्यकर्ता असल्याचं समोर आलंय. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीतही तो प्रचारात सहभागी असल्याचं समोर आलं. पोलिसांच्या प्राथमिक चौकशीनुसार आरोपी हा राजकीय व्यक्ती पोलीस कर्मचाऱ्यांच्या संपर्कात असल्याचं समोर आलंय. पोलिसांनी त्या अनुषंगाने ही चौकशी सुरू केली आहे. पीडित तरुणी ही पुण्यातून फलटणला जात होती. फलटणला जाणाऱ्या बसची वाट पाहत होती. त्याचवेळी आरोपी दत्तात्रय गाडे यानं तिचा गैरफायदा घेतला. आरोपीनं तिची बस दुसऱ्या ठिकाणी थांबली असल्याचं सांगितलं. आरोपीनं तिच्या एकटेपणाचा फायदा घेत तिला विश्वासात घेतलं आणि जवळ उभ्या असलेल्या एका बंद शिवशाही बसकडे घेऊन गेला. बस बंद असल्याचं लक्षात आल्यानंतरही आरोपीने तिला आत जाण्यास सांगितलं आणि स्वतःही बसमध्ये घुसला. त्यानंतर त्यानं तिच्यावरती जबरदस्ती केली आणि लगेचच तिथून फरार झाला. बंद असलेली शिवशाही बस कशी उघडली गेली असा प्रश्न आता विचारण्यात येतो. एसटी महामंडळातील अधिकारी देखील चौकशीच्या फेऱ्यात अडकले गेलेत. एसटी महामंडळानं तातडीनं अत्याचार झालेल्या बसची जबाबदारी असलेल्या बस चालकाला बोलवलं आणि खात्याअंतर्गत चौकशी केली. यावर चालकानं महत्वाची माहिती दिली आहे. चालकानं बस उभी केल्यानंतर सगळे दरवाजे लॉक केले होते. मात्र बसच्या तांत्रिक रचनेनुसार एअर प्रेशर उघडल्यानं दरवाजा ऑटोमॅटिक अनलॉक होतो. या प्रकरणातही गाडीतले एअर प्रेशर उतरल्यानं गाडीचा दरवाजा उघडला गेला असल्याची माहिती समोर आलेली आहे.